श्री स्वामी समर्थ. देवाचं त्याच्या भक्ताशी एक अनोखं वेगळं नातं असतं. प्रत्येक व्यक्तीची देवावरील श्रद्धा वेगळी असते. काही लोकांना देवावर प्रचंड विश्वास असतो, तर काही लोकांचा देवावर विश्वासच नसतो. जे देवावर विश्वास ठेवतात त्यांच्या मनात नेहमीच ही भावना असते की आपण कोणतीही चूक करू नये. देव कोपला नाही तर देव तुमच्यावर खुश आहे की नाही हे तुम्ही कसं ओळखाल? कारण पण देव तुमच्यावर खुश आहे की नाही हे तुम्ही खरोखर शोधू शकता का? आध्यात्मिक गुरु नेहमी आपल्याला पाठीशी असतात आणि आपले गुरु हे नेहमी आपल्याला सोबत असतात आणि नेहमीच ते मार्गदर्शन करत असतात. आणि देवाचा आशीर्वाद तुमच्यावर आहे की नाही, देव तुमच्यावर प्रसन्न आहे की नाही हे निश्चितच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या संकेतामधून नक्कीच कळत असतं. ज्याने गंभीर गुन्हा केला असेल त्याच्याबद्दलची जर तुमच्या मनात क्षमेची भावना असेल तर देवाचा आशीर्वाद तुमच्यावर असल्याचं हे लक्षण आहे. जर तुम्हाला इतरांच्या चांगल्या कर्मामध्ये वाईट आढळत नसेल तर हे देखील दर्शवतं की तुम्हाला परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि अशा लोकांवर नेहमी देवही आनंदी असतो आणि देवाचा त्याच्यावर आशीर्वाद नेहमीच असतो. असं लोक जे आतून आतून आणि बाहेरून पूर्णपणे शुद्ध असतात असं मानलं जातं आणि या लोकांवरतीही गुरुकृपाचा आशीर्वाद नेहमीच असतो. जर एखादी व्यक्ती बाहेरून स्वच्छ दिसत असेल आणि आतून कपट असेल तर असं त्या लोकांना नेहमी परमेश्वराची कृपा न लाभत नसते. जे लोक जीवनामध्ये सत्कर्मात मग्न राहतात आणि कोणत्याही प्रकारचं वाईट काम करत नाहीत त्यांनाही हरीचा आशीर्वाद नेहमीच असतो. जे लोक चांगले कर्म करूनही वाईट कर्म सोडू शकत नाही त्यांना आशीर्वाद कधीच मिळत नसतो. जे लोक कठोर परिश्रम आणि तपश्चर्या करून जीवनामध्ये फळ मिळवतात आणि निस्वार्थपणे त्याचा परिणामांचा लाभ इतरांना देतात अशा लोकांना भगवंताचा आशीर्वाद नेहमीच मिळत असतो आणि अशा लोकांवरती देव नेहमीच प्रसन्न असतो. जर तुम्ही तुमचं स्वतःचं शरीर मागितलं तर ते तुम्हाला सुखांशी जोडतं आणि तुम्हाला योग्य मार्गापासून दूर नेतं. जे मायेच्या पाशात अडकत नाहीत आणि ज्यांना पद प्रतिष्ठा प्राप्त करूनही त्याचा किंचितही अभिमान नाही आहे, गर्विष्ठपणा नाही आहे, त्यांच्यावर भगवंताची कृपा नक्कीच असते आणि भगवंत नेहमीच त्यांच्यावरती प्रसन्न राहतात आणि हे तुमच्या कृपेची लक्षणं आहेत. जे लोक कोणत्याही समाजाचे नसून सर्वांकडे एक समानतेने पाहतात आणि कोणालाही भेदभाव करत नाहीत आणि कोणाबद्दलही उच्च नीच विचार मनामध्ये ठेवत नाहीत, चुकीचा दृष्टिकोन मनामध्ये ठेवत नाहीत, भेदभाव करण्याच्या हेतूने एखाद्याला आदर सन्मान देत नाहीत आणि एक एका सर्वांना एक समानतेने बघत असतात, सगळ्यांचा दृष्टिकोन सारखा असतो. तर अशा लोकांना सर्वांच्या मनामध्ये सहानुभूती, सर्वांबद्दल सहानुभूतीची भावना असेल तर याचा अर्थ तुम्हाला देवाची गुरुकृपेची दृष्टी आणि त्यांची कृपा नेहमीच तुमच्यावर आहे, त्यांचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी आहे, हे सर्वात मोठं संकेत यामागचं आहे. अशा लोकांचं आयुष्य बघा, कारण त्यांचं कुणीच नसतं ना, ते देवाचे होतात ना माणसातले होतात.
कारण उपासनेमध्ये एवढी प्रचंड ताकद आहे, कारण अशक्यही शक्य करण्याची ताकद ज्यांच्यात आहे तेच ब्रह्मांड नायक. त्यांचं नाव सतत तुमच्या मुखात असणारे असलं तर तुम्हाला कसलीच भीती कधी राहणार नाही. उलट दिवसेंदिवस आपली भक्ती, श्रद्धा, त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे, त्यांनी दिलेले जे अनुभव असतात, प्रचिती असतात, त्यामुळे आपल्या उपासनेला आणखीन बळकटी येते आणि आपल्या सद्गुरूंच्या नावाचा आणि त्यांच्या कार्याचा प्रसार हे आपण जितकं करू तितकं त्यातून एक भक्ती निर्माण होते आणि ती आपल्या हातून एक चांगलं कर्तव्य पार पाडतं आणि एक आपण उत्तम भक्ताचं काम करत आहे तर त्यातून आपल्याला चांगलं निश्चितच चांगलं फळ मिळणार आहे. आणि ही एक जबाबदारी नाही तर हे एक आपलं एक धर्म आहे, आपलं कर्तव्य आहे. हे नेहमी आपण आपल्या मनामध्ये, आपल्या विचारामध्ये ही गोष्ट ठेवून पुढे चालत राहिलो तर निश्चितच सद्गुरूंचा आशीर्वाद आपल्या नेहमी पाठीशी राहतो आणि प्रत्येक मार्गावरती आपल्याला त्यांची सोबत नक्कीच मिळत असते.